नमस्कार, Shilpa's Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण नाचणीच्या सत्वापासून नाचणीचे लाडू पाहणार आहोत. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस आणि आयर्न असतं, म्हणून नाचणी ही खाल्लीच जावी. आपल्या आहारामध्ये, रोजच्या आहारामध्ये थोडा का प्रमाणामध्ये नाचणी असावी. इथे मी 3 बाऊल म्हणजे छोटी वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे सत्वाचं आणि त्यास 1 वाटी ते गूळ घेतलेलं आहे. 3:1 प्रमाण एकदम योग्य आहे. अर्धी वाटी सुकं खोबरं हे मी मिक्सरमधनं फिरून घेतलेलं आहे. 4 चमचे सफेद तीळ घेतलेले आहेत आणि जायफळ वेलचीची पूड घ्यायची आहे आणि साजूक तूप घ्यायचं आहे. हल्ली आपण पाहतो की लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकाचे पाय दुखतात, टाचा दुखतात, परत असा आवाज येतो बघा चालताना वगैरे कटकट असा आवाज येतो. ह्यासाठी नाचणीसारखं दुसरं काही नाही आहे. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे नाचणी तुम्ही रोज खात जा. आता हे बघा आपण काय केलं, 3 चमचे साजूक तूप घेतलेलं, त्याच्यामध्ये आपण जे नाचणीचं सत्व बनवलं ते टाकलं आहे. मंद गॅसवर आपल्याला हे 5 मिनटं परतून घ्यायचं आहे. आता नाचणीचं सत्व बनवण्यासाठी फार काय मोठी प्रोसिजर नाही आहे. नाचणी आपल्याला 5-6 वेळा स्वच्छ पाण्यातून धुवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला 8 तास भिजत ठेवायची आहे. 8 तासानंतर आपल्याला ती नाचणी उपसून घ्यायची आहे. उपसल्यानंतर 2 दिवस आपल्याला हे सुती कपड्यामध्ये आपल्याला बांधून मोड येऊन द्यायचे आहेत. एक दिवसानेच तुम्हाला कळेल की छोटे छोटे मोड आलेले असतात, पण 2 दिवसांनी जर आपण उपसली तर नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात मोड आलेले असतात आणि ते आपल्याला 2 दिवस पंख्याखाली वाळवून घ्यायचे आहे आणि गिरणीतून बारीकसर पीठ आपल्याला दळून घ्यायचे. हे बस नाचणीचं आपलं सत्व तयार झालेलं आहे. आपण आधी 3 चमचे तूप टाकलेलं, त्याच्यानंतर मी अजून 3 चमचे तूप टाकून 5 मिनटं परतून घेतलेलं आणि नंतर 2 चमचे अजून मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. एकूण आपण इथे 8 चमचे तुपाचा वापर केलेला आहे एवढ्या पिठासाठी. आणि आपल्याला बरोबर 15 मिनटं आपण हे व्यवस्थित परतून घ्यायचे. 15 मिनटं परतल्यानंतर तूप हे बघा सुटायला लागले. आता ह्या स्टेजला आपल्याला ह्याच्यामध्ये तीळ टाकायचे, सफेद तीळ आणि सुकं खोबरं. हे आपण आधी भाजून घेतलेलं नाही आहे, आपलं मिश्रण गरम आहे, ह्याच्यामध्येच ते परतले जातील. सफेद तीळ हे खाल्लेच पाहिजेत. सफेद तिळामुळे काय होतं, सफेद तिळामुळे आपले हाडं मजबूत होतात. म्हणून काही काही जणं अनुशेपोटी म्हणजे सकाळी काही न खाता पिता 1 चमचा तीळ खातात आणि वरती कोमट पाणी पितात. त्याचे खरंच बेनिफिट्स आहेत, म्हणजे हाडं मजबूत होण्यासाठी. वेलची आणि जायफळची पुडी मी मिक्स करून घेतलेली आहे.
आणि नाचणी खाल्ल्यामुळे आपला डायबिटीज कंट्रोल राहतो. आता ह्याच्यामध्ये मी गुळाचा वापर करणार आहे, साखरेचा वापर करणार नाही आहे. नाचणीचे लाडू बनवताना नाचणी, ज्वारी, बाजरी ह्याचे जेव्हा आपण लाडू बनवू त्याच्यामध्ये गुळाचाच वापर करा. साखर जेवढी तुम्हाला कमी खाता येईल तेवढी खा. काही काही जण गुळाचाही चहा पितात, ते शक्य झालं तर खरंच चांगलं आहे, पण जर शक्य नसेल तर कमीत कमी तुम्ही साखर खा. हल्ली BP, diabetes हे लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत आपल्याला बघायला मिळतं. पण पूर्वी आपले आजोबा वगैरे पण होते, त्यांनी पण 100 पार केली आहे, कोणी कोणी 105 वर्षही जगलेले आहेत, कोणतेही आजार नसताना. म्हणजे त्यांना डायबिटीस नव्हतं, BP नव्हतं, काही त्यांचं म्हणजे कसलंच नाही. डॉक्टरकडे कधी असं सर्दी खोकला झाला तरच त्यांनी डॉक्टरचं तोंड बघितलं किंवा घरगुती औषधांनाही त्यांचा ते गुण आलेला आहे त्यांना. आता आपण गॅस बंद करून गूळ टाकलेला आहे. गूळ टाकल्यानंतर 2 मिनटं परतून मी परातीमध्ये हे मिश्रण कोमटसर करून घेणार आहे. आपलं हे मिश्रण कोमट झालं की आपल्याला मिक्सरमध्ये चालू बंद करत असं रवाळ असं हे मिक्सरमधनं बॅचेसमध्ये फिरून घ्यायचं आहे. पूर्वीचे लोकं पोळी खात नव्हते, म्हणजे गव्हाची पोळी पण त्यांना माहितीच नव्हती. आता रॅशनिंगच्या दुकानामध्ये गहू मिळाल्यामुळे त्यांना गहू माहिती पडले, पण पूर्वीचे लोकं सकाळ आणि संध्याकाळ भाकरीच खायचे आणि त्यांच्या जेवणाच्या वेळाही फिक्स होत्या. आपल्या आता तसं नाही आहे, म्हणून सकाळी आपल्याला डब्यासाठी पोळी न्यावी लागते, ठीक आहे, पण रात्री शक्यतो भाकरी खाण्याचा तुम्ही प्रयत्न करा. जर भाकरी करायला म्हणजे वेळ नसेल तर कमीत कमी आठवड्यातून 3 वेळेस तर आपण असं करू शकतो की भाकरी खाऊ शकतो. आता हे जे मिश्रण आपण मिक्सरमधनं फिरून घेतलं आहे ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घाला. मी इथे फक्त पिवळे आणि काळे मनुकेच टाकणार आहे आणि छोटे मोठे असे लाडू बनवून घेणार आहे. जर खरंच तुम्हाला वेळ नसेल तर असे छोटे मोठे लाडू तुम्ही तयार करून ठेवा. तुम्हाला जेव्हा ऑफिसमध्ये म्हणा किंवा मधल्या वेळेस कधी तुम्हाला असं वेळ मिळेल तेव्हा हे एक लाडू खा किंवा सकाळी खाल्लं तर उत्तमच आहे. चहा आपण स्किप करूया, चहाच्या ऐवजी हा एक लाडू आणि एक ग्लासभर दूध प्यायलं तरी भरपूर आपल्याला कॅल्शियम मिळत जातं. बघा छान असे लाडू मी आता वळून घेते. हे बघा जास्त तूपही नाही झालेलं आहे, एकदम व्यवस्थित असं लाडू आपला तयार झालेला आहे. पिवळे आणि काळे मनुकेच मी वापर केलेला आहे, इतर ड्रायफ्रूट्स मी टाकले नाही आहेत. आता आपल्या शाळेमध्ये म्हणजे बातम्यांमध्ये आपण ऐकतो, एका शाळेमध्ये असं एका मुलाला चक्कर आली, अमुक अमुक शाळेमध्ये मुलीला चक्कर आली. अहो हे चक्कर येण्यामागे पण आपणच आहोत ना कारणीभूत, कारण की आपण मुलांना सकाळी काही न खाता पिता पाठवतो. मग त्याऐवजी जर मुलं कंटाळा करत असतील खायला तर कमीत कमी असा एखादा लाडू त्यांना द्या. दूध काही काही मुलं पित नाहीत सकाळी, ठीक आहे, पण असा एखादा लाडू तुम्ही काढून द्या.
मी तुम्हाला लाडू तोडून दाखवला, कुठेही कडक वाटला का नाही वाटला, एकदम खुसखुशीत रवाळ असे आपले लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही खा, तुमच्या घरच्यांनाही द्या. आणि मी खरं सांगते, मेथीचा लाडू असो, नाचणीचा लाडू असो, कुठलाही लाडू असो, ते म्हणजे रव्याचा लाडू आणि बेसनचे लाडू, मुगाचे लाडू सोडून बाकीचे लाडू जे तो आपण बनवू ते गुळामध्येच बनवा, कारण की गूळ आपल्या हेल्थसाठी पण चांगला आहे, डायबिटीसही कंट्रोल राहतं. गूळ आणि नाचणी हे एकत्र खाल्ल्यामुळे आपल्या डायबिटीस कंट्रोल राहण्यामध्ये मदत होते. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ही रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. Thank you.